दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. भीमराव रामचंद्र जाधव, साखरवाडी, फलटण, जिल्हा सातारा.
हां, गाव, तालुका, जिल्हा सातारा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस दहा पस्तीस अठरा.
हम्म, हम्म. बरं, तर अं, तुम्ही जे आत्ता हे अं, बुलेटवरलं जे मशीन आहे एच टी पी, तर ते कशासाठी, म्हणजे त्याचा वापर कसा करताय?
हां हां. त्याचा वापर म्हणजे सगळ्या पिकांसाठी आपण करतो या.
हां, म्हणजे का कशासाठी?
जेवढी जेवढी म्हणजे सगळी तणनाशक, कीटकनाशक ह्याच्यासाठी सगळ्यांसाठी आपण त्याचा वापर करतो या.
हां.
अशा बाग आहे, डाळिंबीची बाग, द्राक्षाची, मोसंबीचे, सगळ्या काय जेवढ्या बाग आहेत का नाही तेवढं जेवढं शेतीत जेवढं आहे त्यासाठी आपण वापर त्याचा करतो या.
हम्म. हां, ऊसासाठी वगैरे, म्हणजे तणनाशकपासून.
हम्म, सगळं सगळं.
हां, तुम्ही सगळं म्हणजे सगळ्या ह्याच्यासाठी तुम्ही त्याचा फवारणी घेताय त्या त्याच्या माध्यमातून, बरोबर.
हा. हम्म.
तर मग त्याच्यासाठी तुम्हाला खर्च किती आला? ती गाडी तुमची घरची होती का तुम्ही विकत घेतली?
नाही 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 नाही, आपण ती सगळी विकत घेतलेलं या.
बरं, ती गाडी कितीला बसली तुम्हाला?
जवळजवळ गाडी ते आपल्याला सगळं सेट करायला जवळजवळ लाखभर रुपये गेल्यात.
हां, म्हणजे गाडी एस टी पी
गाडी, एस टी पी, पायपा हे सगळं चालू करायला आपल्याला एक लाख रुपये खर्च आलाय.
एक लाख रुपये खर्च आला.
हां
बरं, त्यानंतर मग अं, तुम्ही आता ती फवारणी घेताय, तर बॅलर, एक बॅलर कितीला मारता तुम्ही?
हां. चारशे रुपयाला.
चारशे रुपयाला एक बॅलर.
हां, एक बॅलर चारशे रुपयाला मारतो.
हां, आणि अं, त्याच्यासाठी किती वेळ लागतो
आपण बॅलर चालू केला की एक वीस मिनटं लागतात. एक बॅलर चालू केला की एक बॅलर मारायसाठी वीस वीस मिनटं लागतात एका बॅलरला.
एका बॅलरला? बरं, आणि त्याच्यामध्ये अं, डिझेल वगैरे?
त्याला डिझेल एक दहाच रुपयाचं लागतं. एक बॅलर मारायला एक दहाच रुपये डिझेल लागतं.
बरं. हम्म, हम्म, हम्म. बरं, आणि अं, बाकी मग अजून त्याच्यामध्ये आता समजा ही गाडी, तर ह्याच्या अं, ह्या गाडीचा अजून काय फायदा आहे
हां, ह्याचा अजून फायदा म्हणजे असा आहे, एक लिटरमध्ये एक ऐंशी ते नव्वद किलोमीटर जाते डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये?
हो, ऐंशी नव्वद किमी त्याचा ॲव्हरेज आहे.
ऐंशी नव्वद किलोमीटर.
एक लिटर टाकलं की पाच बॅलर निघतात.
हम्म. बरं, आता हे बाकीचे अं, पाटणीवल्या पंपाने पण काय काय फवारणी घेतात, बरोबर?
हां हां.
मग अं, त्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
त्यात आणि ह्याच्यात फरक असा आहे, त्याच्या हातपंपाने जर आपण औषध मारायचं म्हटलं तर ते वरचे वर वाचणार, आणि ह्याने जर मारायचं जर म्हटलं तर ह्याने सगळं झाडं हलणार आणि उराकणार, हे पटापटा उराकणार.
हां. हम्म, हम्म. म्हणजे
पण एक वीस मिनिटाला बॅरर संपला तर हातपंपाला जवळजवळ एक तासभर जाणार.
हां हां, हातपंपाला.
हातपंपाला तास दोन तास जाणार. तेव्हा ह्याला एक वीसच मिनिटात म्हणजे सगळी दुसऱ्यांची कामं जी आहेत ते का नाही ती सगळी होत असते.
हम्म. हां.
म्हणजे इथनं उरकून दुसरीकडे जाता येतं त्यांना, ह्याच्यासाठी पटापटा उरकल्या जातं.
हम्म, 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 हम्म. बरं, अं, बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकताय? म्हणजे अजून समजा असा जर व्यवसाय एखाद्याला करायचा आहे तर मग तुम्ही काय सांगू शकताय?
नाही, एकदम उत्तम आहे. ह्याची काय अडचणच नाही अजिबात. हे उलटं सगळ्यांसाठी चांगलं आहे. बागांना ह्याला त्याला स्वतःसाठी म्हणजे एक नंबर आहे उलटं हे.
हां.
काय म्हणजे औषधं ही पाहिजे तशी बसते ती, हातपंपाने बसत नाही ती.
हम्म, हम्म.
काय आणि आपली कामं उरकून दुसरी कामं बघाय आपल्याला गावते ती, ह्याच्यासाठी लय एकदम फायदा ह्याचा.
बरं. ह्या हम्म, ह्याला प्रेशर पण जास्त असतं.
ह्याला प्रेशर म्हणजे एक वीस मिनिटात बॅलर संपतोय म्हणल्यावर स्पीड भरपूर असते ह्याला.
बर बर बर. आप्पा तुम्ही काय सांगचाल ह्या ह्याच्याबद्दल, म्हणजे ह्या फवारणी जी आत्ता घेतली त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगचाल?
याच्यामुळं काय होतं, एक तर उद्योग लवकर उरकले जातात, औषध बुडक्याबरोबर बसलं जातं पिकाच्या, फ्लावर असो कोबी असो, कुठं मागं मोहरं त्याच्यात काय राहू शकत ना, आळी करपा वगैरे काय.
हां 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 हम्म. बरोबर. हां हां म्हणजे प्रेशर जास्त असल्यामुळं एकदम अं, बुडापासून औषध बसते त्याला.
प्रेशर हां हां ऊसात मारलं जाते, तणनाशक मारलं जाते, पुन्हा टॉनिक मारलं जाते.
हम्म. हम्म. हां हां हां
समजा आंब्यावर असू द्या, फ्लावरावर असू द्या किंवा फळबागावर असू द्या, कुठं बी एस टी पीचा उपयोग होतो, शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे.
हम्म, हम्म. हां हां हम्म, हम्म, हम्म. फायद्याचं आहे, बरोबर आहे. बरं, तुमचं नाव सांगा मला.
रमेश मानाजी भोसले, साखरवाडी, फलटण, जिल्हा सातारा.
गाव? साखरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर त्र्याऐंशी बेचाळीस सत्तावन्न.
हम्म. अजून काय माहिती सांगू शकता ऊसाबद्दल वगैरे काय? हम्म.
काय ऊसाचं काय आहे, आम्ही आता हा या गव्हाच्या पिकात ऊसाची सहाव्या महिन्यात लागण करू शक करतो.
हम्म. हां हां
तर सर्वसाधारण आहे नव्वदच्या आसपास आवरेज सुटतं आपलं.
ऊसाचं.
हां, गव्हाचे रानं मऊ झाड चालते ते पुन्हा नांगरल्यानंतर
हम्म, हम्म. म्हणजे अगोदर ऊस लावलेला असतो का नंतर लावता गहू काढून?
नाही नाही गहू गहू
गहू काढला
हां
निघाल्यानंतर जून मध्ये का नाही
की जूनमध्ये लागणी होते त्या सव्वा एक दोन तारखेच्या तीन तारखेच्या आसपास.
हां हां बर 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 बर.
त्याच्यामुळं वातावरण बी चांगलं
आडसाले लागणे केलं का नाही, ऊसाची उगवण क्षमता चांगली राहते त्या टायमाला, वातावरण चांगलं असतं, त्याच्यामुळे ऊसाची उगवण क्षमता चांगली राहते, ऊसाची वाढ तिथं चांगली होत असते त्या पिरियडला.
हां हां बरोबर. हां वातावरण. हम्म, हम्म, हम्म. बर.
आणि तुमचं जसं दिवाळीनंतर दिवाळीच्या पिरियडला जर ऊसाची लागणी केली का नाही, सुरू लागणी केल्या की उगवण क्षमता कमी राहते,
हां बरोबर.
थंडीमुळं.
ऊसाची वाढ कमी होते, थंड
म्हणजे नोव्हेंबर वगैरे त्याच्यात अं, लागवड केली तर
हां.
ऊसाची हां उगवण क्षमता कमी राहते त्याच्यात.
अं, हां हां हां
हां, त्यासाठी जूनमध्ये जर आडसाला लागणी केलं का नाही, त्याचं उद उगवण क्षमता चांगली, उ- उ- लागण वाढते चांगली, उत्पन्न चांगलं मिळतं त्याच्यात.
हां हां बरोबर. हां हां
आडसाला लागण असली की उत्पन्न चांगलं मिळतं.
बर.
आणि आडसाला लागण असली की ऊस तोडीच्या ह्याच्या संदर्भात काय अडचण येत नाही. आडसाला लागण असली की कारखाना चालू झाले की पहिल्या दिवशी ज्या दिवशी कारखाना चालू होत्याल तुमचं ऑक्टोंबर दहा ऑक्टोंबर नंतर त्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्हाला तोड मिळणार.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
तोड मिळली की सुरुवातीला ऊस जाणार, ऊस गेला की त्याच्यात आम्ही ऊस काढून डायरेक्ट गहू करतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे ऊसाच म्हणजे ऊस अल्टर पीक पण होतंय बाबा तुमचं.
हां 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 म्हणजे बदल करता तुम्ही.
हां हां बदल ऊस झाल्यानंतर काय करतोय आपण, गहू घेतोय आणि गहू झाल्यानंतर परत अडसाले लागणार, त्याच्यामुळे अल्टर होतंय पिकात.
हम्म, हम्म, हम्म. परत ऊस. हां.
हां, आणि गव्हाचा लेवल हां हां दोनच घेतोय.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे फक्त दोनच पिकं घेता का ह्या ह्या रानात? बर बर.
बाकी मग आपली आमच्या घरापाशी जमीन आहे का नाही, तिथं आपली तरकारी असते आपली असते.
हां हां म्हणजे भाजीपाला पण असतो. हम्म, हम्म, हम्म. चालेल, धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.